श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत 29 june 2024 ते 15 नोव्हेंबर 2024 पर्यंतचा जो कालावधी आहे 137 दिवसांचा, या दिवसांमध्ये शनिदेव वक्री होत आहेत. मग हे शनिदेवांचं गोचर वक्र स्वरूपातलं तुम्हाला कसं लाभदायक ठरणार आहे किंवा कोणत्या गोष्टींमध्ये अधिक काळजी घ्यायला लावणार आहे, या सर्व संदर्भातील अधिक माहितीचा व्हिडिओ आज मी घेऊन आले आहे. तुमची meen रास आहे. meen राशीच्या जातकांना वक्री शनिदेव कोणकोणते फल प्राप्त करून देतील हे आधी पहिले समजून घेऊयात. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे, तुमच्यासाठी केलेला आहे. नक्की तो व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची meen रास आहे. शनिदेवांचं गोचर तुमच्या राशीपत्रिकेतील व्ययस्थानातनं होत आहे, अर्थात कुंभ राशीतनं शनिदेव गोचर करताय. तुम्हाला साडेसाती सुरू आहे. साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. या साडेसातीच्या कालावधीमध्ये शनि महाराजांचं गोचर विशेष लाभदायक ठरतं. ते कसं ते समजून घेऊयात. शनिदेव आहेत व्ययस्थानामध्ये, अर्थात तुम्ही परदेशात परराज्यामध्ये नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळे प्राप्त करून देण्यासाठी इथून पुढील 137 दिवस म्हणता येतील. याचबरोबर तुम्हाला बाहेर राज्यामध्ये बाहेर देशामध्ये काम करायचं आहे, नोकरी करायची आहे, उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा हे 137 दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतील, अत्यंत लाभदायक ठरणार आहे. याबरोबरच तुम्हाला बाहेर देशामध्ये तुम्ही राहताय आणि त्या ठिकाणी PR संदर्भातील तुमची कामे अडकलेली आहेत तर ती कामे सुद्धा मार्गी लावण्यासाठी शनि महाराजांचं हे गोचर अत्यंत विशेष म्हणता येईल, लाभदायकच म्हणता येईल. याबरोबरच व्ययस्थानामध्ये शनी असताना कोणकोणते लाभ प्राप्त करून देऊ शकतात हे समजून घेऊया. 12वं घर हे खर्चाचं आहे, अधिक खर्चाचं मानलं जातं किंवा तुम्हाला बाहेर देशात जाण्याची संधी मिळेल का या संदर्भातील माहिती घेण्यासाठी म्हटलं जातं. या दृष्टीने विचार केला तर बाहेर देशामध्ये जाण्याची संधी सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करताय त्या नोकरीच्या निमित्ताने किंवा फिरण्याच्या निमित्ताने नक्कीच तुम्ही या 137 दिवसामध्ये बाहेर जाऊ शकाल. अशा पद्धतीने शुभ ग्रहस्थिती आहे. शनिदेवांची तृतीय दृष्टी येत आहे धनस्थानावर. धनस्थानावर आपण काय पाहतो तर धनवृद्धिंगत होईल का, शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवावा का, याचबरोबर कुटुंबाचं सौख्य प्राप्त होईल का, वडिलोपार्जित काही व्यवहार आहेत किंवा प्रॉपर्टी संदर्भातील काही कामे आहेत जे अडकलेली आहेत ते पूर्ण होतील का, तर या सर्व संदर्भातील विचार केला तर तुम्हाला या वक्र स्वरूपातील शनी महाराजांच्या गोचरीमुळे ही सर्व कामे मार्गी लागू शकतात. अशा पद्धतीने शुभ फळे तुम्हाला शनि महाराज देतील.
याबरोबर शनि महाराजांची सप्तम दृष्टी षष्ठ स्थानावर येईल. रोग हितशत्रूंचं हे स्थान आहे आणि त्याचबरोबर ऋणाचं पण स्थान आहे. तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही कर्ज घेतलं आहे, खूप मोठ्या प्रमाणातील ते कर्ज आहे, त्या कर्जातनं बाहेर पडण्याची संधी सुद्धा शनि महाराज प्राप्त करून देतील. अर्थात ऋणमुक्त करून देण्यासाठी एक पाऊल पुढे तुमचं जाणार आहे या 137 दिवसांमध्ये. याबरोबरच शनिदेवांची दशमदृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील भाग्यस्थानावर येते. भाग्यस्थानावर आपण आध्यात्मिक प्रगती पाहतो, करिअरची संधी पाहतो, नवीन नोकरीची संधी पाहतो. तर या सर्व दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या 137 दिवसामध्ये तुमच्या नोकरी संदर्भातील कामे, अडथळे जे आहेत ते दूर होतील. चांगली योग्य पद्धतीने तुम्हाला जी नोकरी हवी आहे त्या ठिकाणी नोकरी प्राप्त करून देतील. म्हणजे शनि महाराजांचं हे गोचर तुमच्यासाठी अधिक विशेष म्हणताच येईल. आता सगळ्यात महत्त्वाची काळजी कोणती घ्यायची आहे आणि हे फळ कोणत्या लोकांना मिळणार नाही किंवा मिळू शकत नाही हे समजून घेऊयात. ज्यांच्या कुंडलीमध्ये अर्थात लग्न कुंडलीमध्ये, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर शनि महाराज नीचेचे असतील किंवा अशुभ स्थितीमध्ये असतील तर मात्र तुम्हाला हे फळ मोठ्या प्रमाणात मिळणार नाही, अल्प प्रमाणात मिळू शकेल. याबरोबर तुमच्यासाठी विशेष उपासना करण्याचे आवश्यकता पण या माध्यमातून लागू शकते. मग ती उपासना कोणती करायची आहे तर रीम शम शनेश्वराय नमः हा जप करा, मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा सातत्याने वाचत राहा. वाचनाची पद्धत तुम्हाला दररोज सकाळी किंवा संध्याकाळी वाचायचं आहे, एकदा किंवा 3 वेळेस वाचायचं आहे. यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात फळ प्राप्त होतं, शनि महाराजांची कृपा प्राप्त होते, कामातील अडथळे अडचणी कमी होतात आणि योग्य पद्धतीने तुम्हाला हवं ते कार्य संपन्नतेकडे जातं. नंतर तुमच्या लाभस्थानातील फळे सुद्धा तुम्हाला प्राप्त करून देणार आहेत, कारण शनिदेव वक्री होणं म्हणजे एक मागील राशीला सुद्धा फळ प्राप्त करून देणं. मकर रास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचं फळ सुद्धा तुम्हाला ते प्राप्त करून देणार आहे. मकर रास आहे तुमच्या लाभस्थानामध्ये, अर्थात तुमच्या आर्थिक लाभाकडे तुम्हाला घेऊन जाण्याची संधी आणि लाभस्थानातनं मोठ्या प्रमाणात मोठे लाभ प्राप्त करून देण्याचे योग सर्व प्रमाणात जुळून आणण्याचे काम शनि महाराज वक्री झाल्यानंतर करणार आहेत. असे शुभ परिणामकारक फळ शनि महाराज घेऊन येत आहेत तुमच्यासाठी. नक्कीच या संधीचा लाभ घ्या. शनि महाराजांची सातत्याने उपासना करा, उपासनेत राहा, नक्कीच तुम्हाला हे फळ प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ जेव्हा येतील त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येऊ शकेल. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पुन्हा भेटणार आहे अशीच माहिती घेऊन, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.